मी पहिला चंद्रशेखर बावनकुळेजींना त्यांचा प्रवेश केल्यानंतर मोठी यादी आहे, त्या सगळ्यांना राज्याचे सरचिटणीस संजयजी आपापल्या जागेत जाऊन जनसुराज्य जनसुराज्य पक्षाचे राज्याचे अध्यक्ष समीत कदम आणि भारतीय जनता पार्टीचे नेते सांगली महानगरपालिकेचे माजी उपमहापौर शेखर इनामदार यांनी हा चमत्कार घडवण्यामध्ये मोठी भूमिका बजावली आहे, त्याचा उल्लेख मी या ठिकाणी करतो. आणि पहिला जयश्री वहिनींना माईक देतो, मग देवेंजी बोलतील देवेंजी बोलतील आणि मग मी मोठी यादी वाचेल, त्या सगळ्यांना या व्यासपीठावर बाहेर झाला असता प्रवेश मजा आली असती. तर इथे आमचे संजय केनेकरजी राज्याचे सरचिटणीस हे जागेवर आपल्या.